एकीकडे केंद्र शासन व राज्य शासन राज्यातील तसेच देशातील एकही कुटुंब निवाऱ्यापासून वंचित राहू नये यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून घरकुल योजना राबवत असताना आणि प्रसंगी जागा उपलब्ध नसेल तर जागा उपलब्ध करून देऊन घर बांधून देण्याची व्यवस्था करत असताना दुसरीकडे मात्र खानापूर तालुक्यातील मेंगाणवाडी गावात मात्र वन विभागानं केंद्र सरकारच्या या योजनेला कोलदांडा घातला असून गावातील पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या लोकांना ते ग्रामपंचायतीला प्रत्येक वर्षी रीतसर कर भरत असलेल्या जागांमध्ये व प्रत्यक्षात सरकार मान्य सिटी सर्वे झालेल्या जागांमध्ये घर बांधून देत नसल्यानं खानापूर तालुक्याच्या वन विभागाला आमदार सुहास भैया बाबर व आमदार गोपीचंद पडळकर यांनी लक्ष घालून वटणीवर आणण्याची गरज निर्माण झाली आहे. खानापूर आणि आटपाडी तालुक्याच्या सीमेवर तीर्थक्षेत्र खरसुंडी गावच्या पश्चिमेस 7 ते 8 किलोमीटरवर मेंगाणवाडी हे छोटंसं गाव आहे. अगदी छोट्या असणाऱ्या या गावातील काही भागाचा सिटी सर्वे झालाय. मात्र रहिवासी क्षेत्रातील सिटी सर्वे झालेली व न झालेली जागा वन विभागाची अर्थात फॉरेस्टची असल्याचं सांगून वन विभागाकडून येथील नागरिकांना कोणत्याही प्रकारचं घराचं काम करू दिलं जात नाही. साधं जनावरांसाठी शेड मारायचं झालं तर वन विभागाचे अधिकारी पाकिस्ताननी हल्ला केल्यासारखं या ठिकाणी धावून येतात. मग शासनानं मंजूर केलेली घरकुले बांधून देण्यास तर फारच अडमुटेपणाची भूमिका खानापूर तालुका वन विभागाकडून घेतली जाते. गेली अनेक वर्ष मेंगाणवाडी गावच्या पिण्याच्या पाण्यासाठी असलेल्या योजनेचं काम वन विभागाकडून काम करून दिलं जात नसल्यानं पूर्ण होत नसल्याचं समजतंय. त्यामुळे संपूर्ण मेंगाणवाडी गावाला वन विभागानं वेठीस धरले असून खानापूर आटपाडी मतदारसंघाला दोन दोन आमदार असताना या तालुक्यात एखाद्या छोट्याशा गावचा गंभीर प्रश्न सुटू नये हे फार मोठं दुर्दैव आहे. शासनाच्या योजनेनुसार गावात अनेक घरकुल मंजूर झालेली आहेत. या घरकुल योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी यासाठी मेंगणवाडीचे ग्रामपंचायत अधिकारी माननीय प्रशांत कांबळे हे रात्रंदिवस प्रयत्न करत असतात. त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. पण जागा असूनही वन विभागाकडून घरं बांधून दिली जात नसल्यानं गावातील लोकांना हक्काच्या निवाऱ्यापासून वंचित राहावं लागतंय. वन विभागाची ही दंडेलशाही लोकांच्या आयुष्याशी खेळत असल्यानं खानापूर आटपाडीचे आमदार सुहास भैया बाबर व मूळचे आटपाडी तालुक्यातून जत विधानसभा मतदारसंघात जाऊन निवडून आलेले आमदार गोपीचंद पडळकर यांनी मेंगाणवाडी येथील वन विभागाच्या या जुलमी राजवटी विरोधात लक्ष घालून विधानसभेत हा विषय मांडून गावाला न्याय मिळवून देण्याची मागणी ग्रामस्थांमधून होतीये. गावातील अनेक लोक पोटा पाण्यासाठी बाहेर गावी गेल्यात, मात्र त्यांना गावात निवारा बांधायचा झाला तर ग्रामपंचायत हद्दीतील जागांवर घर बांधायचं म्हटलं तरी वन विभागाकडून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम करू दिलं जात नसल्यानं गेली अनेक वर्ष हे गाव निमूटपणे अन्याय सहन करत बसलं आहे.
त्यामुळे संबंधित लोकप्रतिनिधींनी या प्रकरणी लक्ष घालून हा विषय निकालात काढावा. शासन जागा नसणाऱ्यांना जागा देऊन घर बांधून देत असेल तर मेंगाणवाडीसारख्या ठिकाणी लोकांची जागा असताना त्यांना फॉरेस्ट विभाग घर बांधून देत नसेल तर याचा जाब संबंधितांना लोकप्रतिनिधींनी विचारला पाहिजे, अशी भावना येथील नागरिक व्यक्त करतायत. वन विभागाच्या या आडमुठ्या धोरणामुळे शासनानं मंजूर केलेली अनेक घरकुलं पूर्ततेअभावी परत जात असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय.